स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point guruji मध्ये. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आपण आताच्या व्हिडिओमध्ये सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आलेली आहे, सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे पोलीस भरती संदर्भात. बघा, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती, तर काय आहे, राज्यात साडेसात हजार तर मुंबईत बाराशे पदे. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर किती पदांची ही एकत्रित टोटल भरती होणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही, राज्यात गेल्या दोन वर्षात जवळपास पस्तीस हजार पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारण साधारणतः साडेसात हजार पदांसाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस दलासाठी बाराशे पदे तर राज्यात दोन हजार बावीस व तेवीसमध्ये मोठ्या प्रमाणावर पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतर बघा, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. कोरोना काळात बघू शकता तुम्ही, सुमारे तीन वर्षे राज्य पोलीस दलात भरती झाली नाही, त्यामुळे वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेत पोलीस संख्याबळ कमी आहे. गेल्या दोन वर्षात अनेक अठरा हजार व सतरा हजार अशी पस्तीस हजार तुमची पोलिसांची भरती झाली बघा. आणि त्यात परंतु तुलनेने आणखी सात ते आठ हजार पोलीस संख्याबळ मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा साडेसात हजार पदांची पोलीस भरती होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तत्पूर्वी लवकरात लवकर सध्याची चौदा हजार चारशे एकाहत्तर पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना दिले होते. परंतु आतापर्यंत पंचवीस जिल्ह्यात पोलीस शिपाई, आठ जिल्ह्यात चालक व पाच जिल्ह्यात बँड्समनची लेखी परीक्षा घेण्यात आली असून उर्वरित जे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये सप्टेंबरपर्यंत पूर्ण ही प्रक्रिया आटोपली जाणार आहे. पावसाळ्यात पोलीस पोलिसांना मैदानाने मिळाल्यामुळे त्यांची भरती प्रक्रिया ही थोडी उशिराने झाली, परंतु ही लवकरात लवकर संपणार असून त्यानंतर राज्यात नवीन पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. बघा, प्रशिक्षणाचे केंद्रांची क्षमता वाढवणार आहेत. राज्यातील दहा पोलीस प्रशिक्षण केंद्रांची क्षमताही आता वाढवण्यात आली आहे. सध्या दहा प्रशिक्षण केंद्रांमध्ये आठ हजार चारशे पोलिसांना प्रशिक्षण दिले जात आहे. तर या काळात दुपटीने वाढ होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर बघू शकता, मुंबईत सर्वात जास्त पदे जे आहेत ते मुंबईत असतात मित्रांनो. आता पण जवळपास सतरा हजारमध्ये नऊ हजार प्लस ही त्याच्यापेक्षा जास्त पदे ही मुंबईमध्ये होती फक्त पोलीस शिपायाची, कारण की वाढती लोकसंख्या आणि गुन्हेगारीचे प्रमाण वाढता पोलिसांची गरज जास्तीत जास्त भासत आहे. त्यामुळे बघा, मुंबई पोलीस दलात मनुष्यबळ वाढणार. तर मुंबई पोलीस गेल्या आठ हजार पदांची भरती झाली होती, त्यातील बहुतांश पोलीस भरतीचे प्रशिक्षण पूर्ण करून सप्टेंबरमध्ये पोलीस दलात दाखल होणार आहेत. तर मुंबईत चार हजार दोनशे तीस पोलीस शिपाई भरतीची प्रक्रिया सुरू आहे. या भरतीसाठी पोलिसांकडे पाच लाख एकोणसत्तर हजार एवढे अर्ज आले आहेत. त्यापैकी दोन हजार पाचशे बहात्तर पोलीस हवालदार, नऊशे एक एकाहत्तर चालक, सातशे सत्तर तुरुंग हवालदार आणि चोवीस बँड्समनची पदे ही भरली आहेत. त्यामध्ये बघा सर्वांची मैदानी परीक्षा सुरू आहे. याशिवाय मुंबई पोलीस दलाला आणखी बाराशे कर्मचाऱ्यांची आवश्यकता असून डिसेंबरमध्ये होणाऱ्या भरतीनंतर ही पदे भरली जाणार आहेत. तर बघा मित्रांनो, आपल्याला गृहमंत्री यांनी सांगितलेले होते की देवेंद्र फडणवीस साहेबांनी की नऊ हजार प्लस तुमची भरती होणार आहे. भरपूर ठिकाणी आपण बघितलं की बारा हजार पण येणार आहे, कोणी सांगत आहे पंधरा हजार पदांची भरती होणार आहे. तर मित्रांनो ही काय आहे तर रिक्त पदांची माहिती आहे फक्त, परंतु अजून जास्तीत जास्त दाट वाढण्याची शक्यता आहे. कारण की पोलीस भरतीमध्ये वाढते वाढती गुन्हेगारी, वाढती लोकसंख्या आणि तुटपुंज्या या पोलीस भरतीवर काय होणार आहे पाच ते सात हजार जागांमध्ये. त्यामुळे जास्तीत जास्त पोलीस भरतीमध्ये गृहमंत्री साहेबांना निवेदन करा की ज्यांचा जास्तीत जास्त तुम्ही जागा काढा मित्रांनो. सर्वांनी आतापासूनच तुम्ही तयारी करा मित्रांनो, तरच तुमच्या पुढे जागा वाढण्यात येतील. किंवा तुम्ही जे व लोकसंख्येमध्ये बघा ज्या उमेदवारांचे वय संपलेले आहे त्यांचं वय संदर्भात पण वाढ संदर्भात पण त्यांनी दिले की त्यांना एक संधी या भरतीमध्ये दिली जाणार आहे, असे पण ते बोलले होते. परंतु मित्रांनो बघा नवीन भरतीमध्ये आता दोन हजार पंचवीसमध्ये काय जी आर येतो काय नाही तसे आपण बघणारच आहोत. परंतु पोलीस भरतीमध्ये सर्वात जास्त आता पोलीस शिपाईची पदे आहेत ती मुंबईमध्ये जास्ती असतात आणि मुंबईमध्ये सर्व ऑल महाराष्ट्राचे फॉर्म असतात मित्रांनो. ऑल महाराष्ट्राचे मुंबईमध्ये सर्वात जास्त अर्ज असतात. आता बघा तुम्ही सतरा हजार पदांमध्ये बघा सतरा लाख एवढे अर्ज आलेले होते. सतरा लाखांपेक्षा जास्त प्लस अर्ज या मुंबई शहराला आलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की सर्वात जास्त उमेदवार जे आहेत ते पसंती फक्त मुंबई शहराला, कारण की तिथं वॅकन्सी जास्त असतात, जागा ज्या आहेत त्या जागा जास्त प्रमाणात असल्यामुळे सर्व जे नवीन उमेदवार आहेत, जुने उमेदवार आहेत, सर्व मुंबई या ठिकाणी फॉर्म भरतात. आणि तिथं ग्राउंडचं मेरिट पण मित्रांनो कशा पद्धतीने टफ लागू शकतं मित्रांनो, टफ लागलेलं आहे तर <coughs> बघ बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर पोलीस भरती संदर्भात बघू शकता तुम्ही आता बारा हजार पदे, पण शक्यतो मित्रांनो बारा हजार प्लसच ही भरती जाणार आहे. कारण मित्रांनो बघा आतापर्यंत ही एवढी भरती निघालेली आहे. आता विधानसभा निवडणुका आहेत त्यामुळे ही जी भरती आहे पुढे लोटली गेलेली आहे, त्यामुळे डिसेंबरनंतर ही भरती होण्याची दाट शक्यता आता वर्तवली जात आहे. आता नोव्हेंबर तुमचे नोव्हेंबरनंतर तुमचे आता विधानसभाच्या निवडणुका आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो त्यांनी आता निवडणुका जर पुढे ढकलल्या गेल्या तर मित्रांनो पावसाळ्यामध्ये जी भरती झाली आता ही का पुढे ढकलली गेली नाही हा पण प्रश्न सर्वांना पडलेला आहे. कारण तुम्ही बघू शकता की पावसाळ्यामुळे भरपूर उमेदवारांचं नुकसान झालेलं आहे. पोलीस भरतीमध्ये विद्यार्थ्यांना चार ते पाच मार्क कमी मिळालेले आहेत ग्राउंडमध्ये, ज्यांची आता शेवटची संधी होती त्या उमेदवारांनी पण कमी गुण मिळालेले आहेत. त्यामुळे पावसामध्ये आणि मित्रांनो जी कोरड्या वातावरणामध्ये भरती होते किंवा जे चांगल्या वातावरणामध्ये भरती होते त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे मित्रांनो.
काही जण सांगत होते की सिंथेटिक ग्राउंड आहे, असं आहे तसं आहे, पण तिथं पण उमेदवारांचे पाय सटकत होते. टायमिंग म्हणजे टायमिंग बसत नाही होता मित्रांनो. मेन गोष्ट म्हणजे जो तुमचा टायमिंग आहे, ठीक आहे, जो टायमिंग आहे ग्राउंडचा तो टायमिंग तिथं बसत नव्हता. भरपूर उमेदवारांना कमी गुण आलेले आहेत, कोणाला तेहतीस, कोणाला बत्तीस, कोणाला अडोतीस, छत्तीस, असे भरपूर उमेदवार आहेत की त्यांना कमी गुण मिळालेले आहेत. कारण मित्रांनो पाऊस जास्त आपण बघितलं की जेव्हापासून ग्राउंडला सुरुवात झालेली आहे जास्तीत जास्त पावसामध्ये ही भरती झालेली आहे. आणि अनेक ठिकाणी जालनामध्ये पण आपण बघितलं की पावसाळ्यामध्ये भरती घेतली, उमेदवारांना पावसाळ्यामध्ये धावायला लावलं, परंतु याचा सर्व परिणाम जो आहे तो आता विधानसभेवर शंभर टक्के होणार आहे मित्रांनो. कारण की जे उमेदवार आहेत ते भरपूर जे नाराज झालेले आहेत पोलीस भरतीमध्ये. आणि बघू शकता तुम्ही, जरी तुमच्या ह्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जर तुम्ही लाडक्या बहीणसाठी तुम्ही हे योजना वगैरे याच्यासाठी जर तुम्ही विधानसभेची निवडणूक पुढे ढकलू शकता, तर पोलीस भरतीसाठी का ढकलू शकत नाही होते किंवा पोलीस भरतीनंतर पण होऊ शकले असती, परंतु तुम्ही उमेदवारांचे एवढ्या मोठ्या प्रमाणावर साहेबांनी नुकसान केलेलं आहे, त्यामुळे त्यांना आता याची थोडीफार तरी तकलीफ त्यांना होणारच आहे शंभर टक्के. तर तुम्ही बघू शकता की पोलीस भरतीमध्ये अशा पद्धतीने आता सात ते आठ हजार जागांसाठी तर मित्रांनो सात आठ आठ हजार जागा कधी निघाल्या तर तुम्ही बघू शकता बेरोजगारीचे वाढते प्रमाण. आणि बघू शकता मित्रांनो ही जी सतरा हजार प्लस पदांची ही भरती झाली, याच्यामध्ये जे बी ए बी एड डिप्लोमावाले, इंजिनिअरिंगवाले असे उमेदवार होते मित्रांनो, ज्यांचं उच्च शिक्षित उमेदवारांना पण आपल्याला यात बघायला मिळाले. कारण मित्रांनो वाढती बेरोजगारी आणि तुटपुंजे जागा काढणारे सरकार याच्यामुळे सर्व उमेदवारांवर जो मानसिक ताण आहे आणि नोकरी वर्ग नसल्यामुळे सर्व जे उमेदवार आहेत ते जे उच्च शिक्षित उमेदवारसुद्धा पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की एवढ्या मोठ्या बेरोजगारीमध्ये हे सरकारला जाग येत नाही. अगोदरच ते बोलले होते की पंच्याहत्तर हजार पदांची भरती होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे आता सरळ सेवेमध्ये तुम्ही बघू शकता की एवढी पदे कुठे गेली, तर बघा त्यांनी सांगितलं होतं की आता सरळ सेवेमध्ये नवीन नवीन तुमच्या भरत्या येणार, आरोग्य विभाग वेगवेगळ्या भरत्या येणार आहेत टप्प्याटप्प्याने. तर आपण बघू जे आता हे सरकार काय करतं काय नाही, परंतु त्यांचा जो मित्रांनो गेम चेंजर असतो सर्वात आता निवडणूक आहे, निवडणूकमध्ये त्यांचा गेम चेंजर असतो. निवडणूकमध्ये त्यांना शंभर टक्के त्यांना मित्रांनो पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त जागा हे भरायच्या असतात, कारण की त्यांना माहिती आहे की इलेक्शन आहे, निवडणूक आहे आणि जे युवा आहेत, युवा जे आहेत ते जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये वीस ते पंचवीस लाख जे युवा आहेत ते पोलीस भरती करणार आहेत मित्रांनो. त्यामध्ये ते पोलीस भरती ज्या जागा आहेत त्या हळूहळू हळूहळू दोन हजार, आठ हजार, दहा हजार, बारा हजार अशा हळूहळू काढतायत मित्रांनो, सतरा हजार. तर मित्रांनो लोकसंख्या जर एवढी वाढलेली आहे आपली, एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या गेलेली आहे. तर वाढते गुन्हेगारी आणि तुम्ही बघू शकता मागे आता एक न्यूज व्हायरल झाली होती. तर अशा प्रकारे हे न्यूज व्हायरल होत आहे आणि गुन्हेगारी, वाढते गुन्हेगारीमुळे पोलिसांवर, मुंबई पोलिसांवर सर्वात जास्त ताण आहे मित्रांनो. एक एक कॉन्स्टेबलला मित्रांनो दोन दोन तीन तीन लोकांचं काम करावं लागत आहे एक पोलीस कॉन्स्टेबलला, ठीक आहे. त्यामुळे सर्वात जास्त ताण मुंबई सिटीला आहे आणि पोलीस भरतीमध्ये सर्वात जास्त अर्ज जे आहे पोलीस भरतीमध्ये मुंबई या सिटीला आलेले आहेत. तर आतापर्यंत तुम्ही बघू शकता की पोलीस भरतीमध्ये भरपूर उमेदवारांना कमी गुण पण मिळालेले आहेत, वाढती लोकसंख्या आहे, असे भरपूर काही मॅटर आहेत मित्रांनो. ज्या उमेदवारांचे वय संपलेलं आहे तर त्यांना पण वयमध्ये संधी दिली गेली पाहिजे आणि ज्या उमेदवारांना आता शेवटची भरती आहे किंवा त्यांना पुढे अजून त्यांना दुसरे काहीतरी चान्स गेल दिला गेला पाहिजे. कारण साहेबांना एकच निवेदन आहे की तुम्ही जास्तीत जास्त पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त जागा काढा मित्रांनो. हेच निवेदन आहे की तुम्ही पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त जागा काढा आणि जे बेरोजगारी आहे त्याच्यावर थोडाफार मित्रांनो काही ना काहीतरी थोडाफार त्यांना आशा लागेल मित्रांनो. पोलीस भरतीमध्ये भरपूर उमेदवार आता गरिबीची परिस्थिती असल्यामुळे काम बी करत आहेत आणि हे पण करत आहेत, अभ्यास पण करत आहेत, प्रॅक्टिस पण करत आहेत. बहुतेक उमेदवार कामधंदे सोडून सण घरी आलेले आहेत, प्रॅक्टिस करत आहेत, अभ्यास करत आहेत. आणि पोलीस भरतीमध्ये अशा तुटपुंज्या जागांमुळे काय हे होणार आहे, तर अशा पद्धतीने कॉम्पिटिशन पण जास्तीत जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे जे तुमचं मेरिट आहे ग्राउंडचं, ग्राउंडचं मेरिट पण अशा पद्धतीने मित्रांनो पावसामुळे आणि काही जण म्हणतात की पावसामुळे काही नाही आम्हाला एवढे तेवढे तेवढे, तर भरपूर उमेदवार आहेत. तर मित्रांनो त्यांचे वयोमर्यादा आता पोलीस भरतीचे सर्वसाधारण जे जुने उमेदवार आहेत त्यांचे अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस असे जे शेवटचे संधीवाले उमेदवार आहेत तर त्यांना कमीत कमी एक संधी दिली गेली पाहिजे मित्रांनो. एक दोन संधी त्यांना शंभर टक्के दिली गेली पाहिजे. कारण कोरोना काळात कोरोना काळात त्यांना तीन वर्ष तीन वर्ष वाया गेली मित्रांनो, तीन वर्ष त्यांची वाया गेली. आणि हे सरकार अशा तुटपुंज्या जागांमुळे जे रोजगार आहेत, बेरोजगार आहेत त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे मोठ्या प्रमाणावर त्यांचं नुकसान होताना दिसत आहे. आणि मित्रांनो साहेबांनी पण सांगितलेले होते की विधानसभेमध्ये की आम्ही जास्तीत जास्त आता पोलीस भरती, अजून तुमची एक पोलीस भरती होणार आहे आणि जे उमेदवारांचे वय संपलेले आहे त्यांना आम्ही संधी शंभर टक्के देऊ असे त्यांनी बोललेले होते. परंतु मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता त्याच्यावर काय ॲक्शन घेता साहेब, तर आपण बघूया. परंतु मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा, जास्तीत जास्त तुम्ही आता निवेदन द्या, शासनाला निवेदन द्या, पोलीस भरती संदर्भात शासनाला निवेदन द्या की आम्ही जास्तीत जास्त तुम्ही पदभरती काढा.
प्रत्येक डिपार्टमेंटचे मित्रांनो तुम्ही जाऊन तिथं पत माहितीपत्रक हे करा, तिथं जाऊन साहेबांना निवेदन द्या की तुम्ही जी डिपार्टमेंटमध्ये जेवढी पण लोकं आहेत त्यांना रिक्त पदांची माहिती द्या, जास्तीत जास्त पोलीस भरती करायला सांगा मित्रांनो. हेच निवेदने आहे, हेच त्यांना आश्वासने देत आहेत, भरपूर एवढी येणार आहे तेवढी येणार आहे. परंतु मित्रांनो जरी पाहायला गेलं तर या सतरा हजार प्लस पदांमध्ये सुद्धा चार चार पाच पाच जागा तुमच्या निघालेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यावाईज चार चार पाच पाच तीन तीन चार चार दोन दोन सहा सहा आठ आठ एवढ्या जागा निघालेल्या आहेत कास्टवाईज जरी पाहायला गेलं तर. तर एकाच दहा हा कट ऑफ आहे मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो एकाच दहा कोणत्या ठिकाणी एकाच पंधरा पण कट ऑफ लागलेला आहे. ग्राउंडचा कट ऑफ आहे हा, ठीक आहे, ग्राउंडचा कट ऑफ आहे. तर अशा पद्धतीने जे उमेदवार आता एक एक मार्कांमुळे वेटिंगला आहेत त्यांना संधी नाही, शेवटची संधी आहे, त्यांना पण एक संधी भेटून जाईल या पोलीस भरतीमध्ये. आणि भरपूर काही अशा जागा आहेत पोलीस भरतीमध्ये की ते अजून पण रिक्त आहेत, परंतु जे माहिती आहे ते गुप्त ठेवली जाते, कारण सर्वच ते मीडियासमोर सांगत नसतात. ते जेव्हा टाईम आला तेव्हा त्यांना पोलीस भरती संदर्भात ते नवनवीन माहिती आणि तुम्हाला जे बी काही आता जसे जसे तुमची निवडणूक जवळ येईल तसे तसे तुम्हाला नवीन नवीन भरतीचे आश्वासन पाहायला मिळतील किंवा पोलीस भरती असो, आरोग्य भरती असो, सर्व जे कोणत्या सरळ सेवेच्या भरत्या आहेत सर्वच संदर्भात अपडेट तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर नवीन माहिती, नवीन अपडेट तुमच्यासाठी शंभर टक्के नवनवीन काही ना काही मी घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.